तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो आजचा व्हिडिओ राहणार आपला तो म्हणजे या काबुली चण्याचा जो काही जो काही आतापर्यंत आपण याचं प्रिपरेशन केलं आहे. ठीक आहे, आता आपली ज्या इथे लागवड झालेली आहे आणि या लागवडमध्ये आपल्याला काय काय प्रॉब्लेम फेस करावे लागले. ठीक आहे, आता आपले पहिलं वर्ष होतं त्यामुळे जे जे काही प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागले नक्कीच जे मी तुमच्यासमोर डिटेलमध्ये मांडणार आहे, जेणेकरून जे काही तुम्ही एस आर टी टाईपचं जे काही तुम्ही तंत्रज्ञान वापरत असेल किंवा जुन्या बेडवर तुम्ही लागवड करत असाल, जे मला प्रॉब्लेम फेस करावे लागले ते तुम्हाला फेस करावे लागणार नाही. आणि नक्कीच जे आहे डिटेल्स तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. डायरेक्ट पॉईंटवर येतं, तुम्ही बघू शकता आपण जे इथे जुने बेड आपण इथे ठेवले होते सोयाबीनचे, त्याच बेडवर आपण डायरेक्ट जे आपल्याला चण्याचं जे आहे लागवड करायचा आपल्या इथे निर्णय घ्यायचा होता. जे काही अंतर आपल्या बेडचं तुम्ही बघू शकता, हे अंतर आहे चार फुटाचं आणि चार फुटावर जे आपण जे आहे एका बेडवर जे आपण दीड फुटाचं अंतर ठेवलं आहे बघू शकता, अर्धा फूट, एक फूट, त्यानंतर हे हे झालं इथं अर्धा फूट, म्हणजे अशा प्रकारे जे आहे हे दीड फुटाचं जे आहे हे अंतर आपण एका बेडवर दोन तासामधलं घेतलेलं आहे. आणि जे काही दोन बियामधलं अंतर आहे ते आपलं राहणार आहे सहा इंच, जे काही टोकन यंत्राचं ॲज युजुअल जे प्रमाण आहे तेच. त्यानंतर एका जागी जे आपण दोन बिया लागवड केलेल्या आहे, जेणेकरून दोन बिया का आपल्याला पाडावं लागेल, कारण यातली एक बी जर खराब झाली तर दुसरी बी त्यामध्ये अंकुरण होणार, म्हणजे आपला प्लांट पॉप्युलेशन आहे पर एकरचा तो मेंटेन राहणार, वेल मेंटेन राहणार. त्यामुळे जे आपण इथे दोन बिया लागवड केलेल्या आहे तेच दोन बिया आपल्याला टोकन यंत्राने पाडण्यासाठी आपल्याला जे काही मशागत आपल्याला करावी लागली ते मशागत तुम्हाला न करावी लागेल म्हणून तुम्हाला मी सांगतो की त्यामध्ये चाळणी तुम्हाला यूज करायची असेल तर तुम्हाला जे आहे जे एक नंबरची चाळणी असते तशा तुम्हाला दोन चाळण्या लागणार. ठीक आहे, म्हणजे एक नंबरच्या दोन चाळण्या लागणार आणि त्या एकाच टोकन यंत्रामध्ये तुम्हाला जे आहे फिट करावं लागेल. त्यानंतरच जे आहे एका चाळणीमध्ये एक दाणा आणि दुसऱ्या चाळणीमध्ये एक दाणा, अशा प्रकारे दोन दाणे तिथे बरोबर जमिनीमध्ये पडणार. तर कुठे कुठे तीन दाणे सुद्धा पडते, जे काही साईज असते दाण्याची पाहून. ठीक आहे, त्याला काहीच होणार नाही. आपण शक्यतोवर ज्या दोनच दाणे आपण पकडलेले आहे. अशाच प्रकारे जर आपण दोन दाणे पेरले तर आपलं एकरी बियाणाचं प्रमाण ते लागणार. तुम्हाला मी सांगतो, हे सुद्धा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण शेतकऱ्याचा शेतकऱ्याला जायचा अंदाज लागत नाही. पण मी इथे जे काही टोकन केलेलं आहे तर आपल्याला याचा अंदाज आलेला आहे पर एकर आपल्याला किती बियाणं लागणार. कारण बियाणं घेताना आपल्याला खूप प्रॉब्लेम जातात. आपण बाहेरून जेव्हा बियाणं घेतो आपल्याला समजत नाही की एकरी बियाणं आपल्याला बेडवर किती लागणार. जे काही आपण चार फुटाचा आपण ॲज युजुअल कोणीही चार फुटाचा बेड ठेवतो, ठीक आहे, आणि दोन तासाचं घेतोच. तर आपल्याला जे आहे अशा प्रकारे बिया लाग बियाणं आपल्याला लागणार आहे एका एकरसाठी चाळीस के जी. पण कोणतं? काबुली. कारण काबुलीच्या व्हेरायटीचं जर आपण शंभर दाण्याचं वजन केलं आणि गावरानीचं जर केलं तर वेगवेगळा फरक येतो. का कारण काबुलीचं जे काही वजन आहे ते शंभर दाण्याचं हे खूप जास्त वजन आहे. हे झालं एकरी बियाणाचं प्रमाण. त्यानंतर जे काही मला प्रॉब्लेम फेस करायला लागले ते म्हणजे जर तुमचे जुने बेड असेल, काळी जमीन असेल किंवा जो काही डाबरीचा भाग असेल तिथे जमीन ज्या कडक येते तिथे तुमचं टोकन यंत्र प्रॉपर चालत नाही आणि जे काही तुमचं बियाणं आहे ते वरतच पडते आणि वरतं पडल्यामुळे ते दाणा जो आहे पूर्ण प्रकारे खराब होऊन जाईल. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता पूर्ण जे आहे त्याला जे काही जीवजंतू आहे, जे काही कीटक आहे त्याला चाटून पुसून किंवा खाऊन टाकतात, त्यामुळे त्याचं उगवण जे आहे हे होत नाही. आणि नक्कीच इथे तुमच्या प्लांट पॉप्युलेशन किंवा जे काही एकरी जे काही पॉप्युलेशन मेंटेन राहायला पाहिजे दहा बियाण्याचं ते राहत नाही, जेणेकरून म्हणजे इनडायरेक्टली आपलं जे आहे तिथे नुकसान होऊन जाते. तर त्यासाठी तुम्ही जे मला हे सांगायचं आहे की त्यासाठी तुम्ही पहिलेच तुम्ही जे स्प्रिंकलरने पाणी देऊन द्या आणि तुमचे बेड जे आहे मस्त नरम नरम येऊन जाणार. त्यानंतर वापसा कंडिशन झाल्यानंतर तुम्ही तिथे जे आहे मस्त प्रकारे तुम्ही लागवड करू शकता टोकन यंत्राने, ठीक आहे. आणि इथे नक्कीच टोकन यंत्राचाच वापर करा, मजूर तुम्ही लावू नका. मी इथे मजूर जे लावला आहे, मजूर इथे आपण मजूरसुद्धा लावला, जे काही दोन तीन तासासाठी आपण लावला आहे, तर ते आपल्याला मजूर बिलकुल जे आहे आपल्याला स्वस्त परवडत नाही, बिलकुल महागात परवडते. आणि जे काही आम्ही टोकन यंत्राने ते लागवड केली, एकदम फ्रीमध्ये लागवड केली, आम्ही स्वतः दोघा भावाने लागवड केली आहे, त्याने त्यामुळे जे आहे खर्च आमचा पूर्ण एकदम झिरो झालेला आहे. तुम्हालाही माहिती आहे मशीनद्वारे प्रॉपर जे आहे सहा इंचावरच जे आहे इथे लागवड केल्या जाते. मजुराचं किती काही म्हटलं लक्ष द्यावं लागेल आणि एवढं लक्ष देऊनही सहा इंचावर प्रॉपर टोपल्या जात नाही. त्यानंतर मित्रांनो जे काही आपण नियोजन केलेलं आहे ते म्हणजे तणासाठी. तुम्ही इथे बघू शकता जे काही तण आहे हे तण तुम्हाला मेलेलं इथं दिसणार आहे. बघा इथे असं इथं शेंडा जे आहे पूर्ण करपलेला किंवा मेलेला तुम्हाला दिसणार आहे. हे बघा इथे सुद्धा पिवळं तण झालेलं आहे. तर आपण इथे नियोजन काय केलं आहे, जे काही जुने बेडवर आहे इथे तुम्हाला तण तर येऊन येऊ आलेलं दिसणारच आहे, ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला आत्ताच नियोजन केलं तर प्रॉपर तुमचं जे आहे जे काही वीडी साईडचं काम तुम्हाला समोर घ्यावं लागेल किंवा जे काही तुम्हाला मजूर लावावं लागेल निधनासाठी, तो तुमचा खर्च तिथे नक्कीच वाचणार. हे जर तण मेलं तर नवीन तण निघायला वेळ लागणार आणि तो पण तुमचा चणा जो हा बाहेर निघून जाणार. म्हणजे दोन चण्यामध्ये आणि तणकटामध्ये कॉम्पिटिशन होणार नाही. त्यामुळे जे तुम्हाला पहिलेच खर्च जर थोडासा केला, खर्च म्हणजे हेच की तुम्हाला जे तणनाशक मारावं लागेल. तर इथे आपण तणनाशकमध्ये घेतला आहे राऊंडअप श सव्वाशे ते दीडशे एम एल, ठीक आहे. तुम्ही घेऊ शकता तण तणाच्या हिशोबाने. आपण जे इथे सव्वाशे दीडशे प्रति वीस लिटर पंपासाठी घेतला आणि रिझल्टसुद्धा आपल्याला शंभर टक्के इथे चालू झालेला तुम्ही बघू शकता, झामडलेला आहे. तर अशा प्रकारे जे तुम्ही असे नियोजन केलं तर नक्कीच कमी खर्चामध्ये, कारण बियाणं बघा आपल्याला जर इथे ट्रॅक्टरने पेरलं असतं तर कमीत कमी काबुलीचं म्हणतात की साठ ते सत्तर ऐंशी किलोसुद्धा लोकं टाकतात, पण आपलं एवढं न टाकता आपण फक्त चाळीस किलो बियाण्यामध्येच म्हणजे आपला अर्धा खर्चसुद्धा बियाण्याचा इथे वाचलेला आहे. त्यानंतर पेरणीचा सुद्धा खर्च वाचलेला. आणि मेन म्हणजे मित्रांनो ट्रॅक्टर माझ्या घरी असून मी हे कामं करत आहे, ठीक आहे. तर लोकं याला लोकं या कामाला खूप हसतात, हसू द्या, पण मला माहिती आहे यामध्ये नक्कीच रिझल्ट खूप चांगले आहे. त्यानंतर जे काही हे शेत आहे या शेतामध्ये वापसा कंडिशन कल्टिवेशनसाठी आलीच नसती, एवढं हे बेकार वावर आहे, ठीक आहे.
आता लोकं हसते हसू द्या, ही नवीन पद्धत आहे. हे आपण आपल्याला माहीत आहे की आपण हे काय करता, कारण याचे रिझल्ट खूप अप्रतिम असे रिझल्ट भविष्यात याचे राहणार आहे. आणि मेन म्हणजे याचा फायदा बघा, S R T S R T आपण म्हणू शकतो किंवा जे काही जुन्या बेडवर आपण लागवड करता, याचा फायदा असा आहे की सगळ्यात पहिले गावामध्ये माझा चना पेरला गेला. म्हणजे तुम्ही समजू शकता की यामध्ये कल्टिवेशन न केल्यामुळे जुन्या बेडवर आपण लागवड केल्यामध्ये किती चांगल्या प्रकारे जे आहे याचा फायदा होऊ शकते. सगळ्यात प्रथम तुम्ही जे आहे इथे लागवड करू शकता आणि जे काही बेडवर आपण लागवड करणार आहे भविष्यात जर जे काही अवकाळी पाऊस येईल त्याचंसुद्धा आपल्याला नुकसान इथे भोगावं लागणार नाही. म्हणजे खूप सारे याचे फायदे आहे, उत्पन्नातसुद्धा वाढ आहे, कमी बियाणं लागणार आहे, कमी खर्च लागणार आहे. आणि ज्याच्याकडे ट्रॅक्टर नाही त्याला तर ही पद्धत कधीही पुरवते मला असं वाटते. माझ्याकडे तरी ट्रॅक्टर आहे तरीही मी ही पद्धत स्वीकारत आहे. म्हणून मला एवढंच सांगणार की मित्रांनो, या स्थिती या शे या काय म्हणते या टेक्निकमध्ये आपण नक्कीच शेतकऱ्यांनी जायला पाहिजे, कारण शेतीची सुद्धा सुपीकता याने नक्कीच वाढते. हा झाला विषय मित्रांनो. त्यानंतर अजून एक विषय तुम्हाला सांगण्यात आला, बियाणं लागवड करतो आपण करते वेळेस तुम्हाला जे एक बा मागे जे आहे बाई ठेवायची आहे, ती बाई कशासाठी, जर जे काही दाणा असं उघडा पडणार, बघा दाणा तर हा उघडा पडणारच आहे, तो दाणा वाया न गेल्यासाठी तुम्हाला जे एक दीडशे दोनशे रुपयाची बाई तुम्हाला लावायची आहे, त्यांना एवढं सांगायचं आहे की हे जे दाणा आहे जो काही बाहेर तुम्हाला दिसत आहे हा दाणा फक्त तुम्हाला जमिनीमध्ये असा दाबून द्या, म्हणजे प्रॉपर तुमचं काम इथे होणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही जे याचं नियोजन करू शकता. बाकी मला असं काही वाटत नाही तुम्हाला काही इथे सांगायजोगतं आहे. अजून जर तुम्हाला थोडासा खर्च करायचा असेल तर तुम्ही यामध्ये लागवड करायच्या पहिले थोडीशी भरी जर दिली तुमचे बेड उंच होऊन जाणार. आणि जे काही म्हटलं तुम्हाला मी की जुन्या बेडवर कडक बेड येते, तर थोडीशी भरजी भरी जर दिली तर थोडीशी माती याच्या याच्यावर चढून जाते. ठीक आहे, माती चढाली की टोकन करायला तुमचं तुम्हाला जे आहे नरम जागा तिथे होऊन जाते, समजलं? म्हणजे प्रॉपर तिथे काम होते आणि नवीन बेड तुम्हाला दिसणार आणि जमीन एकदम मस्त तुम्हाला काळी शार दिसणार आणि जे काही तणाचा प्रभाव आहे भरी दिल्यामुळे तो सुद्धा कमी तिथे नक्कीच होऊन जाणार. हा झाला एक बोनस पॉईंट, तुम्ही तुम्हाला करायचे असले तुम्ही इथे करू शकता. चण्याचं इथे प्रिपरेशन केलेलं नक्कीच तुम्हाला कसं वाटलं कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला नक्की जे शेअर करा, कारण अशी जेन्युइन माहिती किंवा प्रॅक्टिकल माहिती तुम्हाला मला नाही वाटत तुम्हाला कोणी देणार, जे काही कारण आपल्याला प्रॉब्लेम फेस करावा लागेल. आणि नक्कीच मला माहीत आहे की शेतकरी एस आर टी पद्धतीकडे वळणार आहे भविष्यात, जे काही एस आर टी आपण म्हणू शकतो किंवा जुन्या बेडवर, कारण यांना खर्च कमी होते आणि आपलं शेत जे आहे हे सगळ्यात पहिले रेडी होऊन जाते आणि यामध्ये आका जे काही अवकाळी पाऊस येईल किंवा वरतून जे काही पाऊस येईल त्यामुळे नुकसानसुद्धा जे आहे एकदम कमी होऊन जाते. आणि आपल्याला समोरसुद्धा समजणार की यामध्ये या पद्धतीमध्ये हरभऱ्यामध्ये जो काही सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे मर रोग, मुळकूच, तो या पद्धतीमध्ये येणार आहे का ते सुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहे. नक्कीच चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण ही पूर्ण माहिती आपण पूर्ण सिरीज आपण यामध्ये चॅनलवर नक्की शेअर करणार आहे.